आम्ही याला गेलतो उडूसला.
कुडूस.
कुडूस कुडूस नाव मला जमेना, थांबा दादा सांगतोय कुठं.
वाडा तालुका. कुडूस, वाडा तालुका, पालघर डिस्ट्रिक्ट.
हां, तर तिथं गेलो आम्ही मार्केटमध्ये बोंबील वगैरे घेण्यासाठी. आणि ते बघाच आता याच व्हिडिओमध्ये चालूमध्ये तो व्हिडिओ मी कनेक्ट करेल आणि तो अपलोड होईल.
याला
तर आता आम्ही दादा, हा दादा ड्रायव्हर नाही, आपला जिगरीत भाव आहे.
ड्रायव्हर आमचा.
म्हणजे त्यांना गाडी चालवता येते ना, मला पण नाही येत, दादांना पण नाही येत, त्यामुळं ते चालवतात म्हणून त्यांना ड्रायव्हर म्हणतात बरं का. तर रिअलमध्ये ते काय ड्रायव्हर नाही आहे, दादांचे छोटे भाऊ आहेत ते.
मालक आहे.
आणि बघा मग सर्वांनी बोंबीलचा बाजार कसा आहे तो. आता आम्ही बसलोय जेवण वगैरे करण्यासाठी, थांबलो इथं. कोणता काय कोकण किनारा तिथे आहोत आम्ही, कारण या भागातले पण लोक बघायलेत ना व्हिडिओ, त्यांनी कमेंट टाकली ना त्या कालच्या व्हिडिओला वगैरे.
हॉटेल आहे कोकण किनारा. पालघर, पालघर.
हां, त्यामुळे इथं कोण असेल जवळ तर लवकर या आणि बिल भरून जावा. <laughs> बाजार बोंबील मासे एवढा मोठा आहे ना, बापरे बाप, मी माझ्या लाईफमध्ये पहिल्यांदा पाहिले.
तिकडून.
हे कोणतं ठिकाण आहे ते काय नाव मला लक्षात उडूस उडूस उडूसचा बाजार, कुडूस
कुडूस. कुडूस, कुडूस. वाडा तालुक्यात.
कुडूसचा बाजार.
हा, फुकट घे तुम्ही.
बारीक आहे ती.
हा, बारीक ते कलर लावतात तेव्हा फुगते, कलर लावलेले मिळत.
फक्त मला हातात.
हा, बोंबील बरेला.
हा, हे बरं कलर लावले. ही बरी पण बारीक आहे.
ताजी ताजी संपली, एवढीच दोन पाड्या संपल्या, तेवढीच राहिली.
नाही, थांबा, मी एकदा एक राऊंड मारून येतो.
राऊंड नाही मला.
अशी भेटली तर घेतली दुसरी.
अशी नाहीच मिळत, सर्व झाले कलरवाली घ्या.
कसेही पाहिजे.
हा, मग अशी तशीच ना आहे का बारीक हाय कलर मांडे का ती फुगते. 150 दोन पाहिली.
150ला दोन.
दोन पाहिली. घ्या.
नाही, थांबा जरा, एक राऊंड मारतो मी.
राऊंड मारा.
लहान आहेत ना म्हणून.
लहान तशीच नाही फुगत ती, कलर मारते तेव्हा फुगलेली, पाण्यात भिजते तेव्हा फुगलेली.
येतो मी, थांबा.
या.
थांबा ना, येतो ना मी. दाखव एकदा फक्त.
वेगवेगळ्या प्रकारचे आहेत बरं का मासे, मला काही एवढे नाव पण माहीत नाही, कारण मी कधी बघायलाच नाही एवढे ह्या जाती वगैरे.
त्या तिकडे काढ तिकडे.
काढलंय सर्व.
चलो चलो.
कुडूस
दादा, 50 रुपये सुरमईचा करायला.
सर्व माशांचाच प्रकार आहे बरं का, पण मला काही नाव वगैरे नाही माहीत. आणि जरा बाजारात बोला ना, बॅक कॅमेरा केलाय चालू.
50ला वाटा घ्या.
तो कसं?
शार्क नाही का, शार्क टाईप असतो तो.
शार्क. भला मोठा बाजार आहे बरं का, जास्त बोलत नाही मी.
हे काढ ते इकडे माझ्याकडे पिशवी.
हे बघ अण्णा, एक नंबर रेट.
हे बोंबील कसं आहे?
बोंबील कसं? हा, कसं किलो?